आकाड संपत आल्याने आकाडीच्या पंक्तींनी जोर धरला आहे. आठवडी बाजारात काळी कोंबडी व बोकडाचे दर मात्र गगनाला भिडले आहेत. आषाढ महिन्याचा शेवटचा टप्पा सुरू असून आकाडीच्या पंक्तींनी जोर धरला आहे. जोराचा पाऊस अन् सोसाट्याचा गार वाऱ्यात आकाडीच्या जोरदार खमंग पंक्ती पडताना दिसत आहेत. गावरान कोंबडी आणि बोकड खरेदीसाठी बाजारात चढाओढ दिसत आहेत. या मुक्या प्राण्यांचे दर मात्र चांगलेच कडाडले आहेत. सर्वात जास्त पसंती काळ्या रंगाच्या कोंबडीला दिसून येत आहे. काळी कोंबडी आणि उलट्या पखाच्या कोंबड्याला जास्त मागणी होताना दिसत आहे. परंपरेने आषाढ मास निघाला की सवड मिळेल तशी आकाड जत्रा गावोगावी सुरू होतात. पण यात या मुक्या जीवांचा मात्र अंधश्रद्धेपोटी बळी दिला जातो हे मात्र नक्की. वजनाचे माप नाही, पण रंग आणि पंखावर विक्रीचा दर ठरत आहे. याला अपवाद वगळता नागरिकसुद्धा हौसेने म्हणा किंवा अंधश्रद्धेने जबाबदार ठरत आहेत. तर काही गावकरी एकत्र येऊन आपल्या पद्धतीने प्रत्येक गावात पालजत्रा करताना दिसत आहेत. असेच काहीसे शिराळा व शाहूवाडी तालुक्यात चित्र दिसून येत आहे. गटारी अमावस्या शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी येत आहे. त्यानंतर 5 ऑगस्टपासून श्रावण मास आरंभ होत आहे. ही परंपरा भविष्यात नवीन पिढीला कशी रुजते हे पाहणे गरजेचे आहे.